आज आम्ही गेल्या 30 वर्षापासून राजकारण करतो. काय त्या ठिकाणी विरोधक होते नव्हते अशातला काय भाग नाही, विरोधक होतेच. कुठल्या विरोधकाला कशासाठी कधी त्रास दिला एवढं सांग. रेशनिंग दुकानदार आमचे विरोधक होते की नव्हते असं थोडं असं काय नाही आहे का? पण कोणाला त्रास दिलेला आहे? तो तुझ्या पद्धतीने विरोध कर, रितसर विरोध कर, तुझा तो आमच्या आम्ही पद्धतीने काम करणार आणि माणूस जवळ करणार तो प्रेमाने आणि विश्वासाने जवळ करणार. त्याच्यावरती दडपण ठेवून त्याला जवळ करण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि पुढच्या काळातही कधी करणार नाही. एक नवीन तंत्रज्ञान आपल्या तालुक्यात आता सुरू झालंय. येत नसेल तर त्याला कुठंतरी अडकवा न्या. आणि हे जर तालुक्याला सवय लागली तर हा गेल्या 30 वर्षांपासून रामराजे साहेबांनी तुमच्या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून एक तालुका योग्य पद्धतीने बांधून काढलाय. तो जर विस्कटायचं काम जर कोणी करणार असेल, मग राजकारण कुठं गेलं बाजूला ते जाय, त्याच्या फार काळजी नाही. हा तालुका अबाधित ठेवायचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळून हे करावंच लागणार आहे. त्याशिवाय.